अरे शिर्डीमध्ये साई भक्तांची लूटमार होणारी बंद करा, बंद करा, बंद करा. लूटमार बंद करा, बंद करा, बंद करा. अरे बंद करा, बंद करा, लूटमार बंद करा, बंद करा, बंद करा, लूटमार बंद करा.
काल भाविकांच्या झालेल्या लूट प्रकरणानंतर शिर्डी ग्रामस्थांनी संबंधित दुकानांमध्ये जात जाब विचारत प्रशासनाच्या मदतीनं कारवाई केली. या दरम्यान एका तरुणास मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मातंग आघाडी आणि भीमशक्तीच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला व या संदर्भात शेकडो समाज बांधवांनी शिर्डी पोलीस स्टेशनला जात संबंधित तरुणांवर अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली. यानंतर पुन्हा शिर्डीतील ग्रामस्थांची बैठक होत शिर्डी पोलीस स्टेशनवर पायी मोर्चा काढण्यात आला व जोरदार घोषणाबाजी करत हार प्रसाद विक्रीमध्ये होणारी लूट थांबवा अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच काल घडलेल्या प्रकाराबाबत सत्यता पडताळावी आणि मगच गुन्हा दाखल करावा, कारण काल जरी संबंधित तरुणाला मारहाण झाल्याचा प्रकार घडला असला तरी कोणीही जातीवाचक शिवीगाळ केली नसल्याचं सांगत त्या घटनेवेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, पोलीस प्रशासन, नगरपरिषद कर्मचारी उपस्थित होते. असा कोणताही प्रकार झाला नसून प्रशासन अशा पद्धतीनं काही जणांवर गुन्हे दाखल करणार असेल तर तो अन्याय होईल. करायचे असतील तर आम्हा सर्वांवर गुन्हे दाखल करा अशा आशयाचं निवेदन शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना देण्यात आलं आहे.
साईबाबांनी सुरू केली रामनवमी एक महिना आली आहे. त्या रामनवमी उत्सवाच्या नियोजनासंदर्भात काल साईबाबा संस्थांमध्ये सर्व ग्रामस्थांची मिटिंग होती. मिटिंग संपल्यानंतर असं लक्षात आलं का एका साईभक्ताची साई प्रसादाच्या हार प्रसादामध्ये लूट झाली आहे. आम्ही गेल्यानंतर चौकशी केली. साईबाबा संस्थांचे संरक्षण अधिकारी माळीसाहेब तिथं होते, आपले काही मीडियाकर्मी तिथं होते. सगळ्यांनी त्या साईबाबाची परिस्थिती बघितली तर खरोखर त्याची लूट झाली होती. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणाहून ज्या मार्केटमध्ये लूट झाली त्या ठिकाणी पाहायला गेलो का वस्तुस्थिती काय आहे. आम्ही तिथं सगळी चौकशी केल्यानंतर खरंच त्या साईबाबाची लूट झाली होती. हे सर्व झाल्यानंतर आम्ही शिर्डी पोलीस स्टेशन आणि नगरपालिका प्रशासनाला हे सगळं सांगितलं की अशाच प्रकारची लूट झाली आहे आणि माननीय उच्च न्यायालयाने जे हार प्रसाद संदर्भात जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाचं त्या ठिकाणी कुठेतरी उल्लंघन झालं तर आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांना विनंती केली की यांच्यावर उचित कारवाई करा. हे सर्व करत असताना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वादविवाद असा काही झाला नाही. परंतु काल संध्याकाळी असं निदर्शन आलं की काही लोक जाणीवपूर्वक राजकीय हेतून असेल म्हणा किंवा काही त्यांचा गैरसमज झाला असेल त्या हिशोबाने या ठिकाणी काही व्यक्तींविरोधात आम्हाला जातीवाचक शिवीगाळ केली अशी तक्रार करण्यासाठी आली आहे. तर तसा प्रकार तिथं काही झालेला नाही आहे, कारण त्या ठिकाणी शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ होते, मीडियाकर्मी होते, पोलीस प्रशासन होतं, नगरपालिकेचं प्रशासन होतं. एवढे सगळ्या लोकांच्या साक्षीने तिथं प्रकार घडलेला आहे. तिथं असा काही प्रकार झालेला नाही. तर आम्ही माननीय पोलीस निरीक्षकांना हे निवेदन दिलं की असा काही प्रकार घडलेला नसताना अशी कारवाई करणं अन्यायकारक होईल आणि जर आपल्याला कारवाई करायची असेल तर त्या ठिकाणी आमच्या शिर्डीच्या नगराध्यक्षापासून सामान्य कार्यकर्त्यापर्यंत शेकडो लोक त्या ठिकाणी होते. तर कारवाई असेल तर सामूहिक सर्व झाली पाहिजे, पुन्हाही एकट्यावर कारवाई होता कामा नये.
मुळात काल या ठिकाणी अ, साईबाबा संस्थाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी रामनवमी संदर्भात सगळ्या गावकऱ्यांची मिटिंग लावली होती. मिटिंग आटोपताच आम्ही सर्वजण घरी निघालो होतो, कारण काल सण होता होळीचा, आम्ही सगळे घरी चाललो होतो. तर त्या ठिकाणी एक गरीब भक्त त्या ठिकाणी रडत होता, म्हणून माळी साहेबांचे सगळे उठून तिथे गेले आणि आम्ही ज्यावेळेस त्यांना बघितलं का त्यांचं त्या ठिकाणी लुटमार झाली होती. साडेनऊशे रुपये ताट त्याला देण्यात आलं होतं, तर साडेनऊशे ताटच्या ऐवजी मग त्यांनी नऊशे रुपये दिले. आम्ही सगळी सखोल चौकशी केली आणि आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो, कारण मान्य या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य नामदार राधाकृष्ण पाटलांनी त्यांचाच आदेश होता आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी आम्हाला ताकद दिली होती. काही गाव तुमचं आहे, निर्णय घ्यायची क्षमता तुमच्यात पाहिजे. प्रशासन हे येत जात असतं, पण गाव जर तुम्हाला नीट करायचं, तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःला घ्यावं लागणार अंगावरती. मग आम्ही सगळे त्या ठिकाणी गेलो, आम्ही बघितलं, दुकान सील केलं, कारवाई झाली. त्यानंतर परत त्या ठिकाणी एक भक्त आला, तो मला देखील साडेसातशे रुपये ताट दिले. ते साडेसातशे रुपये ताट आम्ही त्या मुलांना म्हणलो, आम्हाला हे ताट समजून सांग कसं आहे. ते कॅमेऱ्यामध्ये आपल्या माध्यमातून ते ताट सुद्धा त्यांनी समजून सांगितलं. साडेचारशे साडेसातशे रुपये ताट त्याला साडेचारशे पर्यंत सांगता आलं, मग वरचे पैसे त्यांनी कशाच घेतले? मग आम्ही त्याला ते विचारणा करायला गेलो गेलो कारण ही जी शिर्डी जी आहे, ही शिर्डी किंवा इथलं जो काही माहोल हा सगळा भक्तांवर अवलंबून आहे. आम्ही सगळं भक्त आणि जर का भक्तांच्या बाजूने उभं राहणं जर का गुन्हा असेल तर शंभर टक्के मला गुन्हा मान्य आहे. या गुन्ह्याला मला, कारण संध्याकाळी सकाळी कळलं का काही विशिष्ट लोक या ठिकाणी काही जातीवाद गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी एकत्र येतात आणि हे करताय. अडचण नाही, गुन्हा दाखल जाणं होणं ह्या प्रवृत्ती ह्या थांबतील, पुढे चालतील, चालूच राहणार आहे. पण जर का बाबांच्या भक्ताची जर का कोणी फसवणूक करत असेल तर शंभर टक्के आम्ही सर्व शिर्डीकर या ठिकाणी बाबांच्या भक्तावर राहू आणि ह्यापुढे देखील आम्ही अशी कुठली प्रकारची मुजरा आम्ही चालू देणार नाही.
त्यामध्ये रेवडी राहते, एक छोटासा हार राहतो, बाबांचा तो रुमाल राहतो आणि पेढ्याचं पाकिट राहतं आणि काही आणखी मखाना वगैरे राहतो. याची किंमत जोपर्यंत ठरवीत नाही, नगरपालिकेने याच्यात पुढाकार घेऊन त्या एम आर पी त्याच्या किमती ठरवायला पाहिजे, तरच साई भक्तांची लूट कमी होईल. पण प्रशासनाने सुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे की त्यांनी सांगितलं का उद्यापासून आम्ही सक्त प्रमाणाची कारवाई करतो. पण शिर्डीत येणाऱ्या साई भक्त हा प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणाने लोकांनी व्यवसाय केला पाहिजे, त्याची फसवणूक होता कामा नये. जर फसवणूक झाली तर आम्ही शिर्डीकर त्यांना सोडणार नाही, एवढं त्या निमित्ताने सांगतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत, गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.